Ready, start. स्वातंत्र्यानंतर लगेच झालेल्या निवडणुकांचे अहवाल संदर्भ दिले आहेत. वास्तविक स्वातंत्र्यानंतर अनेक नवीन राज्ये अस्तित्वात आली. त्याचं कारणास्तव त्या काळातील निवडणुकांचे प्रमाण आणि आजचे निवडणुकांचे प्रमाण याची तुलना उदाहरण तर्क म्हणून निरर्थक ठरते. मुळात आपली लोकसंख्या, भौगोलिक आणि नैसर्गिक परिस्थिती बघता एका विधानसभेची निवडणूक एका टप्प्यात घेतली जात नाही. तिथे एकाच वेळी देशातील सार्वत्रिक आणि राज्याच्या निवडणुका किती टप्प्यात घ्याव्या लागतील, यासाठी लागणारे मनुष्यबळ, पायाभूत सुविधा, यंत्रणा, सामग्री हे वेगळेच. जिथे लोकसभेच्या 543 जागांसाठी दीड महिन्याचा कालावधी लागतो आहे, तेथे एक देश एक निवडणूक अंमलात आणण्यास वर्षातील 4 ते 6 महिने आचारसंहितेतच जातील याचा विचार करणे गरजेचे आहे. आज शिक्षकांना निवडणूक कामात नियुक्त केले जाते. इतक्या मोठ्या प्रमाणात होणाऱ्या निवडणुकीसाठी लागणारे कर्मचारी, अधिकारी कंत्राटी पद्धतीनेच आणले जातील का? पॅरा. भारतीय संविधानाने अनुच्छेद 368 अंतर्गत केंद्र सरकारला घटना दुरुस्तीचे अधिकार प्रदान केले आहेत. केशवानंद भारती निकालात न्यायालयाने विश्लेषण करताना संविधानाचे मूळ तत्त्व अनुच्छेद 368 अंतर्गत अधिकाऱ्यांच्या माध्यमातून बदलता येणार नाही असा निकाल दिला आहे. भारताने संघराज्य पद्धतीचा अवलंब केला. राज्य आणि केंद्र यांचे अधिकार ठरवून दिले आहे. घटनाकारांनी विधिमंडळाला 5 वर्षाचा कार्यकाळ दिलेला आहे. राज्य सरकारांचे अधिकार हे केंद्र सरकारइतकेच महत्त्वाचे आहेत. राज्य सरकारांना संविधानात दुय्यम स्थान नसून लोकांनी स्थानिक राज्य प्रांताच्या प्रश्नासाठी निवडून दिल्याने राज्य सरकारांचे स्थान आणि अधिकार हे समतेच्या निकषात मोडतात. एक देश एक निवडणूक अस्तित्वात आल्यास राज्य सरकारांचा कार्यकाळ विसर्जित करून तो नव्या निवडणुकांनंतर उर्वरित काळापुरता मर्यादित ठेवणे संविधानाच्या मूळतत्त्वातील बदल म्हणून न्यायालयीन निकालाच्या अधीन असेल. न्यायालयीन निकालावरच एक देश एक निवडणूक या संकल्पनेचे भवितव्य निश्चित होईल. पॅरा. केंद्र सरकारचा एक देश एक निवडणूक या बाबतीतला अहवाल हा अनेक मुद्दे दुर्लक्षित करणारा आणि अनावश्यक मुद्द्यांवर अधिक भर देणारा आहे, असे म्हणता येईल. समितीने विरोधातील अनेक मुद्द्यांवर विश्लेषण आणि आक्षेप गृहीत धरल्याचे अहवालात दिसत असले तरी त्यावरील निष्कर्ष हे भविष्यातील परिणामांकडे न बघता इतिहासाकडे अंगुलीनिर्देश करणारे आहेत. पॅरा स्टॉप.